जय श्री श्याम. हॅलो मित्रांनो, आम्ही आता जातोय खाटू श्यामला. आमच्यासोबत आमची पूर्ण फॅमिली आहे. हाय करा. काकू, हाय करा. आमच्यासोबत एवढ्या सगळे बॅग आहे. आम्ही जातो आता खाटू श्यामला. आमचे रिझर्वेशन केलेलं आहे. आमची गाडी अर्धा तास लेट आहे. आम्ही सगळे एक तासापासून बसलेलो आहे, गाडीच्या वेट वगैरे करतोय. ओम जगता. मित्रांनो, आम्ही आता जातोय खाटू श्यामला. आहे माझा मामाचा पोरगा. हाय कर रे. जय श्री श्याम बोलणार रे.
मोबाईल ठेव.
मित्रांनो, आमची आता गाडी आलेली आहे. सगळे रेडी आहे, बॅगे वगैरे घेऊन.
आई, आम्ही गाडी चढतोय, करते कॉल.
मामा, गाडी आलेली, तुला गाडी आली आहे, कसं वाटतं?
भाई.
तुला कसं वाटतंय गाडी आली?
एकदम मस्त वाटतं गाडीत बस.
शेवटी फायनली आम्हाला जागा भेटली आहे. बाकीचे काकाने ते वर पुढे गेले. माझी एकदम सेपरेट जागा भेटली आहे. सगळे बसलेले आहे. अजून झालं का जेवण?
झालं नाही.
अजून जेवण नाही झालं. मामा, जेवण झालं? झालं मामाचं जेवण. तुझे रे? दीदी वरती बसली आहे, मोबाईल वगैरे बसली आहे.
स्वीटी काय करते?
सुटी.
बसली मग काय आमचं सीट
जागा भेटली का आकू? जागा भेटली. बुक आम्ही आता खातोय चीज. भेटली का?
हो, मग भेटली ना. रिझर्वेशन केलेलं आहे. पैसे दिलेले.
काय?
गोले गोले.
गोले गोले.
I like you गोले. एक तर मम्मी.
मजा येते का दिव्या?
मग.
आजारी पडली दिव्या. मी पण आजारी आहे. आवडतंय का नाही?
चीज बॉल आहे ते, चीज बॉल आहे रे ते.
एकटे एकटे क्रीम रोल खाते भिकारी. हे बघ, हे बघ, हे बघ, एकटे एकटे खाते. हे बघ, हे बघ, हे बघ.
ओम आता आमच्या सीटाकडे आलेला आहे ओम.
ओम रे, जाऊ दे रे.
का जो का ओम?
फिरायला आले म्हणून झोपत नाही.
कसं लागतंय ओम?
बालाजी फोन कर म्हणे.
चीज बॉल आहे, चीज बॉल. कसं लागतोय? कसं लागतोय रे भाऊ? आम्हाला एक मोठी नदी लागली भाई साहब. खूप सारी मोठी नदी होती. मित्रांनो, आता आम्ही सुरत सोडलेलं आहे. माझा मामा मला भेटायला येतो, म्हणजे आमची फॅमिलीला भेटायला येतोय माझा मामा. तर आपण बघू मामा काय भेटल्यावर कसं वाटतं. बघू शकता, आता वडोदऱ्याला पोचतोय.
मित्रांनो, मित्रांनो, नसीब.
आले. तेजस मामा कुठे गेला? माय मामा लोक भेटलेले. वडोदऱ्याला गाडी पोचली होती, मामा लोक आलेले. आता रात्र झालेली आहे. भाऊ चॅटिंग करतोय बोलते, पण ते कोणाशी करतोय ते नाही सांगू शकत, पण चॅटिंग करतोय नक्की आहे. मामा मामा वगैरे चेन वगैरे बसवत आहे. बाकीचे झोपलेले. हे बघा, चॅटिंग करतोय, पण ते कोणाशी करतोय काय माहित. मामा, चेन कशी बसली? एकदम एकदम कडक. एकदा करून दाखव. ए बॉय, आम्ही राजस्थानमध्ये पोचलो. एकदम बेकार थंडी वाजते. कशी वाजते बाप्पा थंडी? बाबा, थंडी कशी वाजते?
एकदम गोड.
थंडी कशी वाजते रे?
गोड.
गोड. थंडी कशी वाजते हो काकू? थंडी कशी वाजते?
चिक्की.
छान. कसं छान? दीदी, थंडी कशी वाजते? बेकार. काकू, थंडी कशी वाजते?
खूपच थंडी वाजते.
काका, थंडी?
थंडी भाऊ.
<laughs> हो. मित्रांनो, आम्ही आता आमच्या स्पॉटवर पोहोचलोय. आता आम्ही खाली उतरणार आहे. बघून घ्या, गर्दी बघा. बघून घ्या, सगळे आता बाहेर आलेले आहे. आता आम्ही उतरणार आहे. मामा बिमा सोबत आहे सगळे. मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे स्टेशनला.
पाया याचा वेगळंच चालू आहे. कोणाचं? या इथं काढ.
तिथं नाव तिथे काढ ना. पुढे मी काय चालला.
आम्ही रिंगल्सला पोहोचलेलो स्टेशनला. फोटोशूट वगैरे चालू आहे. मस्त मस्त ड्रॉइंग केलेली आहे साईडला, बघू शकता तुम्ही. आम्ही आता जातोय मंदिरावर.